ओम श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो. आपल्या वटवृक्ष श्री स्वामी समर्थ महाराज मठ जुन्नर शहर या आपल्या मठाच्या 1008 कोटी नामजप संकल्पा अंतर्गत संत श्री शितोळे बाबा दरबार व श्री स्वामी समर्थ महाराज मठ असल्फा घाटकोपर या मठाच्या नवीन वास्तूचे नूतनीकरणाचे काम सध्या चालू आहे. तरी देखील आपल्या या स्वामी सेवेमध्ये खंड न पडू देता मठाचे मठाधिपती श्री धैर्यशीलदादा शितोळे यांच्या मार्गदर्शनाखाली व तेथील स्वामी सेवेकऱ्यांच्या सहकार्याने आपल्या मठाच्या 1008 कोटी नामजप संकल्पा अंतर्गत एक माळ ओम श्री स्वामी समर्थ या मंत्राचे नामस्मरण दर गुरुवारी आरतीसाठी जमलेल्या स्वामी सेवेकऱ्यांकडून करण्यात येते.
स्वामी समर्थ, ओम श्री स्वामी समर्थ, ओम श्री स्वामी समर्थ, ओम श्री स्वामी समर्थ.
व या झालेल्या सर्व नामस्मरणाची सेवा ही आपल्या मठाच्या 1008 कोटी नामजप संकल्पामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण करण्यात येते. ओम श्री स्वामी समर्थ.
स्वानंदाचा झरा वाहे तुझी दारी, स्वानंदाचा झरा वाहे तुझी दारी, सरती कृपा कटाक्षे माझी विघ्ने सारी, सरती कृपा कटाक्षे माझी विघ्ने सारी. गवसले लाभले लाभले, गवसले लाभले लाभले, गवसले लाभले भगवंताचे मजला देणे.
आता हरली तहान हरली रे, आता हरली तहान हरली रे. श्री स्वामी अक्कलकोट स्वामी, श्री स्वामी अक्कलकोट स्वामी.